नमस्कार, आज आपण कमीत कमी साहित्य वापरून एकदम चविष्ट असा खिचडी भात कसा बनवायचा याची रेसिपी बघणार आहोत. आता सध्या उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत, त्यामुळं भाजी भाकरी बनवायचा कंटाळा येतो किंवा ते खायचं पण मन होत नाही. मग अशा टायमाला तुम्ही मस्त असा झटपट अगदी दहा मिनिटात तयार होणारा कमी मसाले वापरून एकदम चविष्ट असा खिचडी भात बनवला तर लहानपासून मोठ्यांपर्यंत सगळे आवडीने खातील आणि तुम्ही एकदा खाल्लं ना की चवसुद्धा विसरणार नाहीत, एवढा छान आपला हा मसाला भात बनवून तयार होतो. आणि आपण याच्यामध्ये एकदम कमी मसाले वापरले तरीसुद्धा मस्त असा चविष्ट हा खिचडी भात बनवून तयार झालेला आहे. चला तर लगेच आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया. खिचडी भात बनवण्यासाठी ना मी इथं हे अर्धा किलो बासमती तांदूळ घेतलेले. तुम्ही याच्याऐवजी कुठलेही तांदूळ घेऊ शकता. इथं अर्धा किलोच्या थोडेसे वरती असतील, मी इथं अंदाजेच घेतलेले. तुम्हाला जर प्रमाण कळत नसेल तर तुम्ही एकदा एखाद्या वाटीने किंवा ग्लासाने माप घ्यायचे. आता हे तांदूळ सगळ्यात अगोदर आपल्याला एखाद्या पातेल्यामध्ये काढून घ्यायचे, स्वच्छ साफ करून घ्यायचे आणि दोन ते तीन वेळा पाण्याने आपल्याला स्वच्छ असे चोळून चोळून धुवून घ्यायचे. तर बघू शकता इथं दोन ते तीन पाण्याने स्वच्छ हे ता तांदूळ मी असे चोळून चोळून धुवून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला भरपूर असं पाणी घालायचं, जेवढं तांदूळ बुडाले एवढं भरपूर पाणी घालून अर्धा तास तर हे तांदूळ आपल्याला असेच भिजत ठेवायचे आहेत ह्या पाण्यामध्ये. आता जोपर्यंत आपले तांदूळ भिजते तोपर्यंत काही आपल्याला इथं कांदे, टोमॅटो, मिरची असे कट करून घ्यायचे आहेत. तर मी इथं दोन ते तीन कांदे अशा पद्धतीने उभ्या आकारात कट करून घेतले. त्यानंतर सात ते आठ हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या. तुम्ही तिखटचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता, पण मसाला भात थोडासा तिखट चांगला लागतो, त्यामुळे इथं तिखट टाक मी जास्त टाकले. त्यानंतर टोमॅटो कट करून घेतले. त्यानंतर लसूण आणि अद्रक असं खलबत्त्यामध्ये ठेचून घेतले. त्याचबरोबर मी इथे एक बटाटासुद्धा अशा पद्धतीने कट करून घेतले, त्यालासुद्धा पाण्यात टाकून घ्यायचे म्हणजे बटाटा काळा पडत नाही. आता लगेचच गॅसवरती कुकर गरम करायला ठेवले. त्याच्यामध्ये सहा ते सात चमचे असतात आपले मिडियम आकाराचे ते तेल टाकून घेतले. त्यानंतर दोन तेजपत्त्याचे पानं टाकून घ्यायचे. त्यानंतर मी इथं खड्या मसाल्यांमध्ये एक स्टार फूल, दोन लवंग, दोन मिरा आणि एक दालचिनीचा तुकडा घेतला, तोसुद्धा टाकून घ्यायचा आहे. आता एखाद्या मिनटं परतल्यानंतर लगेच आपण जो कट करून घेतलेला कांदा आहे तो कांदा याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि मस्त असा थोडासा कलर बदलेपर्यंत हा कांदा आपल्याला असा फ्राय करून घ्यायचा आहे. तर बघू शकता हलकासा आपला कांदा असा फ्राय करून घ्यायचा. हलकासा कांदा फ्राय झाल्यानंतर लगेच आपण जी हिरवी मिरची कट करून घेतलेली ती हिरवी मिरचीसुद्धा याच्यामध्ये टाकून घ्यायची आणि हिरवी मिरची टाकल्यानंतर आणखी एक ते दीड मिनिट त्याला परतून घ्यायचं, म्हणजे मिरची चांगली अशी परतली जाते. तर बघू शकता मस्त असं मिरची आणि कांदासुद्धा व्यवस्थित त्या तेलामध्ये परतलेले आहे. आता लगेच आपण जो टोमॅटर कट करून घेतला होता तो याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि टोमॅटोसुद्धा मस्त या मसाल्यामध्ये आपल्याला सॉरी या तेलामध्ये नीट असा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे.
तर बघू शकता आपला टोमॅटो मस्त असा मऊ झालेला आहे. आता टोमॅटो मऊ झाल्यानंतर लगेच आपण जे काही अद्रक लसूण पेस्ट करून घेतली होती ती याच्यामध्ये टाकून घ्यायचे. आता त्या अद्रक लसूण पेस्ट टाकताना थोडासा व्हिडिओ माझ्याकडून तर स्किप झाला, त्यामुळे तुम्हाला इथं दिसलं नाही. पण आपण जे काही अद्रक आणि लसूण ठेचून घेतलं होतं त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि पूर्ण वास त्याचा जाईपर्यंत दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचे. तोपर्यंत इथं मी काही मसाले घेतले आहे. त्याच्यामध्ये एक चमचा बिर्याणी मसाला घेतलेला आहे, एक चमचा धना पावडर घेतला, अर्धा चमचा हळद घेतली, छोटा अर्धा चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ घेतले. हे सगळे मसाले आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचे. तर तुम्हाला थोडेसे जास्त मसाले हवे असेल तर तुम्ही टाकू शकता. आता हे मसालेसुद्धा तेलामध्ये नीट असे आपल्याला परतून घ्यायचे. अशा पद्धतीने एक ते दोन मिनटं आता मसाले नीट परतल्यानंतर लगेच आपण जो बटाटा कट करून घेतला तो टाकून घ्यायचा आहे. आता तुम्हाला याच्यामध्ये काही भाज्या ॲड करायच्या असल्या त्यासुद्धा टाकू शकता, जसं वाटाणे किंवा वांगे, फ्लावर, असं ज्या भाज्या ॲड करायच्या असतात त्यासुद्धा टाकू शकता. हा बटाटासुद्धा व्यवस्थित असं परतल्यानंतर लगेच आपण जे काय तांदूळ भिजवत घातले होते तांदूळ याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. आता तांदूळ टाकून घेतल्यानंतर आपल्याला दोन ते तीन मिनटं अशाच पद्धतीने हे तांदूळ व्यवस्थित असे या मसाल्यामध्ये परतून घ्यायचे आहेत. तर बघू शकता अशा पद्धतीने फास्ट गॅसवरती तांदूळ परतून घ्यायचे, म्हणजे मस्त असं आपल्या खिचडीची चव लागते आणि एकदम छान अशी आपली खिचडी बनवून तयार होते. तर बघू शकता अशा पद्धतीने व्यवस्थित मी हे तांदूळ या मसाल्यामध्ये परतून घेतलेले आहेत. आता जेवढे तांदूळ घेतले त्याच्या दुप्पट आपल्याला लगेच याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचे. तर पाणी टाकून घेतल्यानंतर लगेच याच्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं, व्यवस्थित अशा पद्धतीने याला एकत्रित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता अशा पद्धतीने नीट मिक्स केल्यानंतर लगेच कुकरचं झाकण लावून घ्यायचे आणि मिडियम गॅसवरती अगदी दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. दोन शिट्ट्यामध्ये सुद्धा छान असा खिचडी बनवून तयार होतो, पण पटकन जर शिट्ट्या होत असेल तर तुम्ही तीन शिट्ट्यासुद्धा करू शकता. तर बघू शकता इथं मी तीन शिट्ट्या करून घेतल्या, पूर्ण कुकरचं झाक कुकरची हवा जाऊ दिली, पूर्ण थंड केल्यानंतर झाकण खोलून घेतले. तर बघू शकता किती मस्त असा आपल्या खिचडी भात बनवून तयार झालेला आहे. एकदम मस्त असा मोकळा सुटसुटीत असा आपल्या मसाले भात बनवून तयार झालेला आहे. आणि याच्यामध्ये मी असं सजावटीसाठी लिंबू, काकडी, टोमॅटो आणि कांदा ठेवून घेतलेला आहे. एकदम मस्त असं रात्रीचं जेवण बनवायचा कंटाळा आला ना तर अशा पद्धतीने एकदम झटपट तयार होणारी मसाले भात तुम्ही बनवू शकता. असा जर मसाले भात बनवायला लहानप लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे आवडीने खातील एवढंच चविष्ट असा आपला भात बनवून तयार होतो. आणि एकदम कमीत कमी साहित्य वापरून आपण बनवलेलं आहे. कमीत कमी साहित्य एकदम छान असा चवदार झालेला. तुम्हाला आवडला असेल तर नक्की बनवून बघा आणि एक लाईक नक्की करा. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.